वाहतुकीचे नेहमी बारा वाजलेल्या शहरातील Vanjarpattinaka येथून भिवंडी बस स्थानकापर्यंतचा प्रवास साधारणतः चालत गेलो तरी तीन चार मिनटे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. परंतु बाईकवरनं किती वेळ जातो बघा. इथे सर्व गाड्यांनी रस्ते तर या पूर्ण गेलेले असतात कामातून, जरा जागा नसते. प्लस फुटपाथ असते ना चालायला, तिथे देखील जागा नसते. माणसं चालतील कुठनं? माणसांना जराही चालायला जागा नसते. तर मी वंजारपट्टी नाक्यावरून निघालो आहे. पहा, जसे मी आलो, बाला कंपाऊंडकडे जाणारा रस्ता, एकाने रॉंग साईड मार दुसऱ्या रस्त्याला गेला. आणि इथे बघा सिराज हॉस्पिटलच्या इथे हा फुटपाथ आहे, फुटपाथवर गाड्या तुम्हाला दिसतील. म्हणजे फुटपाथ कशासाठी येतेच, म्हणजे फुटपाथ बघा, कपडे विकणारा त्यांनी फुटपाथ जसं काय विकत घेतला आहे, बिंदास कपड्यांची गाडी लावली. हे बघा इथे बाय स्कूटी उभी आहे, इथे तर कार केला, इथे रिक्षा उभी आहे. फुटपाथवर उभे आहेत सर्व. फुटपाथ जसं काय यांनी खरेदी केलं आहे रिक्षामध्ये. त्यानंतर हे सिराज हॉस्पिटल, आता आतमध्ये पार्किंग आहे की माहीत नाही सिराज हॉस्पिटलला, तर या हॉस्पिटलमध्ये जे जाणारे आहेत त्यांच्या बाईक्स असू शकतात, त्यांची रिक्षा असू शकते. परंतु फुटपाथवरून चालणाऱ्यांनी काय करावे? रस्त्यावर तर बाईकवाले, हे रिक्षावाले वाहन आहेत, हे चालवून देत नाहीत. फुटपाथवरून जावं तर फुटपाथवर अशा गाड्या पार्क केलेल्या असतात, जाणार कुठनं? हे बघा इथे किती बाईक्स उभ्या आहेत बघा, या सर्व फुटपाथवर उभ्या आहेत. हे बघा फुटपाथवर बाईकचं बाईक, रिक्षा पण उभी केलेली आहे. ही पहा काय म्हणजे भिवंडी असे आहे ना की ज्या ठिकाणी वाहतुकी निय वाहतुकीचे नियम नियम म्हणजे काय तेच कुणाला कळत नाही. वंजारपट्टी नाक्यावर तर काय, वंजारपट्टी नाक्यावर तर जे बोर्ड लावतात सूचना फलक, ते चुकीचं लावलेलं आहे. एक सूचना फलक जो आहे ना, म्हणजे लावायला पाहिजे होता चाविंद्रावरून येणाऱ्या बाजूला, पण लावला इथनं छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे वळण घेताना. हे बघा इथे चायनीजची गाडी, अंडाचे पा अंडा पावची गाडी वगैरे. आणि बघा हे रॉंग साईड आलेला. म्हणजे तुम्ही कुठनंही जा, कसे जा, भिवंडीत तुम्हाला वाहतूक कोंडीचा सामना हमखास करावा लागणार. आणि हे खरं आहे, कारण ते जोपर्यंत घरात आहे ना कुणाला घाई नाही, जोपर्यंत घरात आहे कुणाला घाई नाही. जशा रस्त्यावर येतात ना, एक सेकंद देखील कोण वाया जाऊ देत नाही, एक सेकंद देखील. सरळ तर जाणं कधी म्हणजे माहीतच नाही सरळ काय जायचं ते, पण जरा ट्रॉफिक लागले का लगेच मारा बाजूची साईड, मारा बाजूची साईड. अहो रॉंग साईड जाऊ ना, रॉंग साईड जाताना गाडीवर आपल्या भाऊ बहीण असे कित्येक जण असतात, मग आपले मुलं पण असतात, त्यांना वाहतुकीचे नियम कसे करणार? हां, ते जेव्हा मोठे होतील ते देखील हेच करणार जसे तुम्ही करताय.
आणि रॉंग साईड ड्राईव्ह किंवा वाहतूक कोंडी हे जर त्यांना नंतर कळलं नाही काय मोठी घटना घडली काय करणार.
ठोकला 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 फोर व्हीलरनी.
हे बघा इथे ॲक्सिडेंट झाला, म्हणजे मला वाटतं ठोकले कुठल्या तरी गाडीला आणि झाली इथे वाहतूक कोंडी. हा बागे फिरदौस, बागे फिरदौस एरिया, बागे फिरदौसमध्ये मग इथे तर तुम्ही केव्हाही या, तुम्हाला केव्हाही वाहतूक कोंडी भेटेल. हे बघा इथे फसलो आता, पूर्णपणे फसलो, कारण चान्सच नाही कुठूनही यायला जायला.
गाडी आता पण पडायची होती.
आणि कुणी एक सेकंद म्हणजे आपण थांबावं तर गाडी निघेल, याने थांबावं तर गाडी निघेल. बाई मला जायचे पहिले, बस that's all. तर आपण आलो, आपल्याला क्लिअर होता रस्ता, आपण आलो. परंतु शेवटी बाकीच्यांनी जे केलं ते केलं की बाबा यांची लाईन क्लिअर, यांना जाऊन द्यावं असं नाही होत ना. आपण काय करणार? अहो काय एवढे नियमांची वाट लागली. पुढे जो ब्रिज येतो खालती उतरतो तिथनं तर रॉंग साईडने एवढं घुसतात ना. हा झाला, त्यानंतर पुढे कल्याण नाक्यावरचा ब्रिज झाला. खूप भयानक अवस्था आहे वाहतुकीची भिवंडीत. आणि ते बागे फिरदौस तर विचारला का नाही. हे बघा, हे बघा बघतोय. <laughs> काय बोलणार, एक तर थांबता येत नाही तिथनं मागे. जर गाडी थांबले तर एकमेकांना ठोकलं तर तिथे लागा ना मागे, एक जी साईड आहे ती जाऊन देऊ, जाऊन द्या ना, परंतु नाही. असं हे असा डोक्याला ताप भिवंडी वाहतूक कोंडी जेवण नकोच होतं. मी तर संध्याकाळी कामावरनं आलो ना, किती मला घरचे बोलू काम आहे बाजार चालू, मी नाही निघत.
सब आ गए, सब आ गए,
हे एवढा वाहतूक नाही. आणि हे बघा रॉंग साईड येणार आहे, मी बोललो ब्रिजवरनं येतात रॉंग साईड येणार आहे. हे बघा एक दोन हे तीन चार यांना म्हणजे काही नाही, इथनं त्यांच्या त्या बाजूने येणं सर्व रॉंग साईडने येतात.
एक दोन तीन, सर्व रॉंग साईडने येणार.
आणि मागे फिरतो असतात ट्रॉफिकवाले, पण काय उपयोग नाही. हा हा मेन व्हिडिओ जो तुम्हाला वंजारपेठ नाक्यावर मी आलो ना तेव्हा मी म्हणजे नाही नाही तरी बाईकवर उभा होतो आणि समोर एक टेम्पो होता, ट्रक. ते दोन मिनटाहून अधिक वेळ गेला, म्हणजे मी याच्या अगोदरपासून तो असेल तिथे उभा, आम्ही निघालो तरी तो ट्रक का टेम्पो तिथेच होता, कारण त्याला पासच होऊन देत नव्हते. जे बाईक्स, रिक्षा, फोर व्हीलर जे इथनं छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणारे होते त्यांनी अक्षरशः त्याला अडवून ठेवलेला तिथे. तो किती टाईम तिथनं जायचा प्रयत्न होता, पण त्याला काय जायला तिथनं भेटत नव्हते. खूप वैताग दिला. म्हणजे हे अशा प्रकारे मला जागा भेटली, मी घुसणार कुठनं तरी निघणार, हे असं इथे चालतो भिवंडीत. अहो वैताग होतो भिवंडीत गाडी चालवायला. अभिमानास्पद काय सांगावा भिवंडीतला, आमच्याकडे आहे चांगला खूप जबर असं काही सांगण्यालायक, परंतु हे वाहतुकीची शिस्त वगैरे आहे ना ती कुठेतरी लागली पाहिजे. आणि मेन म्हणजे आपल्या मुलाबाळांना कोण शिकवणार आहे? आपण असं रॉंग साईड मारून, हे बघा हे रिक्षावाल्यांचं बघा, यांना तर काय बोलणं चुकीचं आहे. वरतून या ब्रिजवरनं बघाल ना तर हा खूप मोठा पट्टा आहे, हा खूप मोठा रस्ता आहे, पण तो पूर्ण रस्ता अडवलेला असतो. थोडीशी जागा असते फक्त या जायला. तो ट्रक बघा टेम्पोला दोन दोन अडीच मिनटं झालीत अजून तिथेच आहे, त्याला पासच होऊन देत नाहीत. हे अशी कंडिशन आहे भिवंडीतली. सिग्नल चालू असता तर तो बिचारा केव्हाच पास झाला असता. जेमतेम अर्धा मिनटाचा सिग्नल, जास्तीत जास्त चाळीस मिनटाचा सिग्नल, पण तो दोन अडीच मिनटं आले तिथेच उभा आहे. हे अशी आमची भिवंडी आहे, वाहतुकीच्या नियमांचे सत्यानाश करणारे. मग मी अजून व्हिडिओ आहे माझ्याकडे, ते पण मी दाखवणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही पण निघतो आता. ते मिनटं झाले तरी तो निघाला नाही अजून गाडीवाला.